हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलोय भाऊसाहेब महाराज इंचगिरी मठ. तर चला तर आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, हा आहे भाऊसाहेब महाराज इंचगिरी मठ. मठामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. जत्रा असल्यामुळे गर्दी खूप आहे मठामध्ये. हे बघा, रेणुका कसं गर्दीमध्ये हात धरून थांबलेली आहे. गर्दी खूप असल्यामुळं दर्शन घेण्यासाठी लाईन लागलेली आहे. हे बघा गर्दी किती आहे. चला तर मग दर्शन घेऊया आपण. मित्रांनो, जत्रा असल्यामुळे सर्व लोक फुलं वाहू लागलेत. हे बघा, फुलांचा वर्षाव होत आहे. माधवानंद महाराजचं मूर्ती आहे. सर्वांनी फुलं वाहत आहे. चला मी ही फुलं वाहतोय. हे बघा, आपले सगळे मंडळी आहे तिथं. हे बघा, रेणुका फुल मागते. मित्रांनो, फायनली माधवानंद महाराजचं दर्शन झालं. विभूती वगैरे लावून घेतली. मित्रांनो, इथं पालखी आहे, त्यालाही फुल वाहिली. त्यानंतर चला पुढं मंदिरच्या पाठीमागं आलोय. हे बघा, गर्दी खूप आहे. हे आपले मंडळीचं सेल्फी काढण्याचा मोह आवरला नाही. त्यानंतर मी चाललोय रेणुकाला घेऊन हातात.
दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
हे बघा, रेणुका फुल टाकून पाय कसं पडते. मित्रांनो, इथं गुरुदेव दत्ताचं दर्शन संपून आम्ही अजून मंदिरामध्ये आलो. हे बघा, गर्दी भरपूर आहे. थोडं विश्रांतीसाठी खाली बसलोय. रेणुका काय गप्प बसीना, फुलच टाकले देवावर. हे बघा.
भाऊसाहेब महाराज की जय. श्री मल्लेश्वर महाराज की जय. औजीकर महाराज गुरुदेव दत्त.
चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच संपूया. पुन्हा भेटूया एका नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.